सिंह राशी जानेवारी दोन हजार पंचवीस लिहून ठेवा, या घटना घडणार. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. सिंह राशीसाठी जानेवारी दोन हजार पंचवीस हा महिना अनेक प्रकारच्या घडामोडींसाठी महत्त्वाचा ठरणार आहे. तुमच्या आयुष्याच्या विविध पैलूंवर त्याचा कसा परिणाम होईल याविषयी आपण सविस्तर माहिती पाहूया. जानेवारी महिन्यात तुमच्या करिअरमध्ये मोठे बदल घडतील. जर तुम्ही नवीन नोकरीच्या शोधात असाल तर जानेवारी महिन्याच्या दुसऱ्या आणि तिसऱ्या आठवड्यात चांगली संधी मिळणार आहे. फक्त तुम्हाला प्रयत्न करण्याची गरज आहे. तुम्हाला तुमच्या कौशल्यांचा योग्य वापर करण्याची संधी मिळेल. वरिष्ठ तुमच्या कार्यक्षमतेची प्रशंसा करतील, त्यामुळे तुमचा आत्मविश्वास वाढेल. जर तुम्ही स्वतःचा व्यवसाय करत असाल तर हा महिना विस्तार आणि नव्या योजनांसाठी उपयुक्त ठरणार आहे. तुमचे निर्णय दूरदृष्टीने घ्या. नवीन भागीदारी करायची असल्यास ती अधिक काळजीपूर्वक तपासून घ्या, कारण तुम्हाला धोका मिळण्याची शक्यता आहे. कार्यालयात राजकारणापासून दूर राहा. तुमच्या कामात पारदर्शकता ठेवा आणि चुकीच्या चर्चांमध्ये अडकू नका. यामध्ये जर का तुम्ही अडकला तर बाहेर पडणे तुम्हाला जमणार नाही. या महिन्यात तुम्हाला धनप्राप्तीची चांगली संधी मिळेल. तुम्ही जर का याआधी कोणत्या गोष्टींमध्ये गुंतवणूक केली असेल, प्रॉपर्टी किंवा सोन्याच्या याच्यामध्ये गुंतवणूक केली असेल तर त्या जुन्या गुंतवणुकीतून चांगला परतावा मिळेल आणि पूर्वी केलेल्या प्रयत्नांचे सकारात्मक परिणाम तुम्हाला दिसतील. अनावश्यक खर्च टाळा. विशेषतः महिन्याच्या पहिल्या पंधरवड्यात मोठे आर्थिक निर्णय घेण्याचे टाळा, कारण आता जर का तुम्ही बचत केली तेच बचत तुम्हाला पुढे जाऊन कामी येणार आहे. शेअर बाजार किंवा जमीन जुमल्यात गुंतवणूक करताना सावधगिरी बाळगा. तज्ज्ञांचा सल्ला घेतल्याशिवाय पुढे जाऊ नका. जे पण पेपर आहेत ते पूर्णपणे वाचून व्यवस्थित निर्णय घ्या. कोणत्याही कागदावर सही करण्यापूर्वी ही काळजी नक्की घ्या. तुमच्या कुटुंबात जे पण संपत्तीवरून वाद चालू होते, म्हणजे की तुमच्या कुटुंबाशी संबंधित संपत्ती वाटपाचे वाद मिटवण्याचा प्रयत्न करा. योग्य संवादाने समस्या सोडवता येतील आणि सर्व गोष्टी सर्व मार्गी लागतील. जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात थोडासा मानसिक ताण तुम्हाला जाणवेल, परंतु योग्य आहार आणि आरामाद्वारे यावर मात करता येईल. तुम्ही तुमच्या आहारावर लक्ष द्या. पचनाशी संबंधित तक्रारी होण्याची शक्यता आहे, त्यामुळे जड पदार्थ खाण्याचे टाळा. मनःशांतीसाठी ध्यान, योगासने किंवा चालण्याचा सराव आरोग्य सुधारण्यासाठी उपयुक्त ठरेल. जुन्या आजारांकडे अजिबात दुर्लक्ष करू नका. वेळेवर डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि औषध पद्धती पाळा, तरच तुमचे आरोग्य चांगले राहणार आहे. जे लोक प्रेमसंबंधात आहेत त्यांच्यासाठी हा महिना नातेसंबंध सुधारण्याचा आहे. संवाद सुधारण्यासाठी प्रयत्न करा, नाहीतर नात्यांमध्ये कटुता येऊ शकते. जे अविवाहित आहेत किंवा एकटे आहेत त्यांच्यासाठी हा महिना नवा जोडीदार भेटण्याचे संकेत दर्शवतो आहे.
कुटुंबीय आणि मित्रांकडून तुम्हाला पाठिंबा मिळेल. तुमच्या जोडीदारासोबत चांगला वेळ घालवाल, परंतु काही वेळा अहंकाराच्या वादामुळे मतभेद होऊ शकतात, त्यामुळे विनम्रता ठेवा. विनम्रता ठेवल्याने नात्यांमध्ये गोडवा टिकून राहणार आहे. जोडीदाराच्या भावना समजून घेण्याचा प्रयत्न करा. नात्यात स्पष्टता ठेवा. तुम्ही तुमच्याकडून प्रयत्न करा. कुटुंबातील सर्वांमध्ये प्रेम आणि सौहार्दाचे वातावरण राहील. जुने वाद मिटणार आहेत. कुटुंबात कोणत्या तरी धार्मिक किंवा आनंददायक कार्यक्रमाचे आयोजन होण्याचे चिन्ह आहेत. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल. कुटुंबातील कर्ज किंवा आर्थिक अडचणींवर तोडगा निघणार आहे, म्हणजे तुमची आर्थिक अडचण दूर होणार आहे. तुमच्या मुलांच्या प्रगतीमुळे समाधान वाटेल. त्यांच्या शिक्षणात किंवा करिअरमध्ये चांगली बातमी तुम्हाला मिळणार आहे. कामानिमित्त किंवा कौटुंबिक कारणांसाठी प्रवासाचे योग आहेत. तुम्हाला प्रवासादरम्यान महत्त्वाच्या व्यक्तींशी भेटी होऊ शकतात, ज्यामुळे तुम्हाला तुमच्या करिअरच्या दृष्टीने लाभदायक ठरणार आहे. प्रवासाच्या वेळेस सामान आणि कागदपत्रे व्यवस्थित ठेवा. अचानक येणाऱ्या अडचणींवर मात करण्यासाठी तयार राहा. तुमच्या मनात येणाऱ्या नकारात्मक विचारांवर मात करा आणि ताणतणाव टाळण्यासाठी वेळ द्या. नवीन संधी मिळाल्यास त्यांचा विचारपूर्वक स्वीकार करा. भविष्यासाठी योग्य नियोजन करा. भगवंताचे स्मरण, ध्यान आणि आत्मशोध तुम्हाला शांत आणि स्थिर बनवेल. उपाय: रविवारी सूर्यदेवाची पूजा करा आणि तांब्याच्या ताम्हणात पाणी अर्पण करा. ओम सूर्याय नमः या मंत्राचा जप करा. गरजूंना अन्नदान करा. जानेवारी दोन हजार पंचवीस तुम्हाला नवीन उन्नती आणि आव्हानांसह मार्गदर्शन करणारा ठरणार आहे. संयम, आत्मविश्वास आणि सकारात्मक दृष्टिकोनाने तुम्ही हा महिना अधिक फलदायी बनवू शकता. फक्त मेहनत आणि कष्टावर लक्ष केंद्रित करा, तुम्ही यश नक्की साध्य करणार. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.